नाही, कारण की आता मरियाईची जत्रा जवळ आली, त्याला ते आंतरवालीत मरियाईचं मंदिर पोतराजाला सोडता येणार नाही. आणि गेला तर जाऊ द्या ना, आम्ही वाट पाहतो त्याच्यात किती दमी त्यांनी गेल्याच्या नंतर आम्ही ठरवू ना. आम्हाला त्याच्यावर गावोगाव करायची गरज नाही, आम्हाला त्याच्यासारखं लोकांना विनवणी करायची गरज नाही की बाबा तुम्ही माझ्यासोबत या, तुम्ही माझ्यासोबत या. त्यांनी मुंबईला गेल्याच्या नंतर आम्ही ठरवू, आम्ही सुद्धा काय उत्तर द्यायचं तर आमच्याकडे येणाऱ्या काळात आम्ही उत्तर देऊ त्याला नक्कीच. आम्ही आजपर्यंत जशास तसं उत्तर देत आलेलो आहे, तर येणाऱ्या काळात सुद्धा जशास तसं ईट का जवाब पत्थर से मिलेगा अशा परिस्थितीप्रमाणे आम्ही त्याला जशा तसं उत्तर द्यायला समर्थ आहोत.
मंडळी, काही लोक हे स्वतःचा स्वार्थ घडवण्यासाठी कुठल्या थराला जातील काही सांगता येत नाहीत. मनोज जरांगे पाटील त्यांचं उभं आयुष्य मराठा आरक्षणासाठी चाललंय, त्यांचा जीव मराठा आरक्षणासाठी चाललाय, त्यांना उभा राहता येत नाही. 29 ऑगस्टला मराठा समाज आणि जरांगे पाटील त्यांना मुंबईला घेऊन जाणार आहेत. जरांगे पाटलांचा मोर्चा हा कसा अडवायचा, जरांगे पाटलांचा मोर्चा कसा उधळून लावायचा, काय मंडळींचं म्हणणं आहे. आडनाव मात्र वाघमारे आणि अजून तोंडावरती मिशी नाही आणि जरांगे पाटलांना टार्गेट करतात. यांना कुठेतरी फंडिंग मिळते तेव्हा हे असे लोक जरांगे पाटलांच्या चारित्र्यावर डाग उडवतात. मंडळी, सांगण्याचं तात्पर्य एकच की हा नवनाथ वाघमारे नावाचं पिल्लू तेव्हाच बाहेर येतं, याला कुठेतरी फंडिंग मिळते. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणामध्ये लक्ष्मण हाके आणि वाघमारे हे कुठे बेपत्ता होते अजून देखील काहीच माहीत नाही. जरांगे पाटील गेलेही आणि त्या भगिनीला न्याय देखील मिळवून दिला आहे. परंतु मंडळी, हा नवनाथ वाघमारे नावाचं बिनमिशाचं पिल्लू हे जरांगे पाटलांवरती अगदी इतक्या खालच्या भाषेमध्ये का टीकास्त्र करते? तर मंडळी, एवढंच नाही तर तुम्ही अजून बघा, ह्याने जरांगे पाटलांना किती खालच्या भाषेमध्ये तुष्ट पद्धतीने बोलला आहे.
जरांगेला डोकं नसल्यामुळं कुठंतरी काय मागतोय आपण, सरकार काय देऊ शकतंय का नाही शकतंय, कारण की समाजामध्ये काय ते याच्याशी त्याला काही घेणं देणं नाही. स्वतःची प्रसिद्धी, स्वतःची TRP वाढवण्यासाठी जरांगेचा हा पूर्ण प्रयत्न आहे, बाकी काही नाही. जरांगेने कितीही वालगाना केल्या 29 ऑगस्टला जाण्याच्या, महाराज माझं जरांगेला चॅलेंज आहे आणि जरांगेला 29 ऑगस्टच्या जाण्याला माझ्या शुभेच्छा आहेत, परंतु जरांगे जाणार नाही. जसं 288 लढवणार म्हणत होता त्याप्रमाणे मी त्यावेळी सुद्धा सांगितलं की 288 तो लढणारच नाही. तसं त्याप्रमाणे मी आता 29 ऑगस्टला जरांगे जाणारच नाही हे ठाम सांगू शकतो, कारण जरांगे त्याच्या अगोदर जरांगे राज्य सरकारसोबत सेटलमेंट करीन, राज्य सरकार.
तर मंडळी, OBC आणि मराठा यांच्यामध्ये वाद लावण्याचं काम हा वाघमारे आणि लक्ष्मण हाके सतत करत असतात. एक समाज रस्त्यावरती उतरतो आणि हे दोघे दलिंदर हे मात्र मराठा समाजाला वारंवार टीका करतात. आता तुम्ही बोलत असाल हा लोकसंग्रह चॅनलवाला असं का बोलतो? तर मंडळी, सांगण्याचा फक्त उद्देश एकच आहे, आपण सत्याची बाजू दाखवतो, जो चुकतो त्याला आपण बोलतो. परंतु कित्येक दिवसापासून जरांगे पाटील यांना आदरानेच बोलतात, परंतु एक समाजाला लोक दैवत मानतात तर दुसरे हे पैसे घेऊन जरांगे पाटलांना अगदी टार्गेट करतात. जरांगे पाटील काही चुकले तर आपणही त्यांच्यावरती बोलू, परंतु हे नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांना फक्त जरांगे पाटलांना विरोध करायचा आहे, कारण मराठ्यांना त्यांना देव मानू द्यायचं नाही. जरांगे पाटलांनी त्यांना चांगलंच प्रत्युत्तर दिले. वाघमारे यांना ते नेमकं काय म्हणाले एकदा तुम्ही बघा.
हे कोणीच माहीत नाही मला. लायकी असणाऱ्या लोकांचे प्रश्न विचारायचे, आपण कोणाला महत्त्व देत नाही. कोणी मला माहीत नाही ते मी कसल्यावर नाही बोलतो. हे कोणीच माहीत नाही मला. लायकी असणाऱ्या लोकांचे प्रश्न विचारायचे, आपण कोणाला महत्त्व देत नाही. कोणी मला माहीत नाही ते आणि कसल्याचे प्रश्न कशाला विचारायचे. असा माणूस असा पाहिजे की ज्याने काहीतरी कर्तृत्ववान असावं. कसल्याचे द्यायला आणि मला त्यांना टाईम नाही, मी मोजीत नाही असले लय येत माझ्या खिशात. कसल्याचे द्यायला आणि मला त्यांना टाईम नाही, मी मोजीत नाही असले लय येत माझ्या खिशात.
हा वाघमारे कोण आहे असले मी खिशात घेऊन फिरतो, कसल्यावरती मला बोलायला टाईम नाही आणि मी यांना ओळखतही नाही. हा कोण वाघमारे आहे मला माहीत देखील नाही, असं जरांगे पाटलांनी त्यांना चांगलंच प्रत्युत्तर दिले. तर मंडळी, हा वाघमारे आणि लक्ष्मण हाके जरांगे पाटलांवरती वारंवार का बोलता, तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. आणि जरांगे पाटलांनी या दोघांना उत्तर दिलेलं आहे, ते तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. धन्यवाद.